नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप असा मस्त होणार आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि थोडीशी मी ना ऑनलाईन शॉपिंग केलेली ती पण दाखवणार आहे तुम्हाला. आणि आता जे आहे ना तर कराळ्याची आणि जवस, हे बघा, तर जवसाची आणि कराळ्याची चटणी बनवते, ती पण दाखवते मी तुम्हाला. दिसतो तर हे बघा, हे जे जवस आहे ना तर थोडंसं तेल टाकले कढईत आणि भाजून घेते. अगोदर थोडीशी बनवलेली मी चटणी, हे बघा, पण नंतर म्हटलं चला व्हिडिओ पण शेअर करूया. आणि त्यासाठी का आता हे ना थोडं तडतड उडायला लागले का बंद करायचे, आंबळ वंबळ भाजून घ्यायची आपल्याला, जास्त नाही भाजायची. थोडीशी तडतड उडायला लागली मी लगेच गॅस बंद करणार आहे. ऊन लय हलवायचं. आता ह्या पद्धतीने भाजून घेतले, हे बघा. त्यासाठी ना लसूण घेतलाय आणि ही जी वाळी मिरची होती ना मिरची, हिला मी अगोदरच बारीक करून घेतलेलं आहे, जशी हवी तशी मी त्यामध्ये टाकणार आहे. आणि जवसाची पण चटणी बनवायची, हे बघा हे जवस आहे. आता अगोदर कारळे घेते, ती मिक्सरमधून काढते आणि मग जवसाची चटणी बनवताना दाखवते. तर आता आहे ना, तर हे बघा हेच मिक्सरचं भांड आहे, ह्याच्यात हे कारळ काढून घेते मी, थोडंसं गार होऊ देते. हे बघा असं. आता हे ना मी मिक्सरमधून काढून घेते आणि काढल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला दाखवते. बंद केलं
हा, चालू केलं.
नाही ना, मिक्सरमधून काढताना बंद केलं.
आता आहे ना ही चटणी ना सगळी ह्या भांड्यात काढून घेते. आणि ना ही पंधरा दिवस म्हटलं तरी टिकती चटणी, खराब होत नाही काही नाही. आणि एमर्जन्सी जर भाजीला एखाद्या वेळेस काही नसलं, भूक लागली का खायला भारी. आणि ह्या दोन चटण्या, लोणचं, भाकर खूप छान लागतं खायला. आणि सोबत दूध असलं तर तोंडी लावायला पण होतं. तर हे बघा अशी चटणी झाली आहे. हे बघा, हे बघा अशी चटणी झालेली आहे. आता ही चटणी मी बाजूला ठेवते. आणि ना याला एक मस्तपैकी डब्बा करते, दोन डब्बे, आणि दोन्ही डब्यामध्ये एक जवसाची एक कराळी चटणी ठेवून देते. आता ही जवसाची चटणी बनवायची आहे. तर हे जवशी ना पावशेर आहे आणि कराळे पण पावशेर आहे. पावशेर पावशेर याची चटणी केली मी. चांगली निवडून घ्यायची आधी, घाण वगैरे असली का बघायची त्याच्यामध्ये. हे बघा एकदम चांगले जवस आहे, खराब नाही काही नाही. तर हे बघा हे झाले आहे निवडून आता व्यवस्थित. आता याला भाजून घेते मी कढईमध्ये. आणि याला मी तेल टाकणार नाही, कारण तेलाने कसं लय दिवस चटणी टिकत नाही, जसं हवं तसं वरून तेल घेता येतं. मग
काय टाकलं होतं का ते?
त्याला थोडंसं टाकलं होतं अगोदर, पण टाकलं. फोन हलवायचं नाही, फोन किती हलवते ती. चालू कर व्हिडिओ. आज आहे ना महिन्याचा किराणा भरलेला आहे. आणि किराणा पण म्हटलं चला दाखवूया आपण काय काय घेतले किराण्यामध्ये. अगोदर पण एक व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणलं आता नवीन व्हिडिओ पुन्हा एकदा दाखवूया, कारण तो जुन्या फोनमध्ये घेतलेला होता तर तेवढी क्लॅरिटी नव्हती. आज जरा नवीन फोन म्हटलं पुन्हा एकदा शेअर करूया. तर एवढं झालं का किराणा पण सांगते मी तुम्हाला, दाखवते. आणि शॉपिंग ड्रेसची ऑनलाईन शॉपिंग केलेली ती पण दाखवणार आहे मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा.
चांगले भाजत आले आता, लागले थोडे थोडे तडतडू लागले. पुढे घे पण आवाज. आता ना याला गार होऊ द्यायचं आणि मग गार झाल्याच्या नंतरच मिक्सरमधून काढायचं, गरम गरम नाही काढायचं. आता गार झालंय आपलं, आता याला मिक्स करून घेते. आता हे बघा मिक्सरमधून काढून घेते, मग दाखवते तुम्हाला. तर या पद्धतीने आपली जवसाची चटणी झाली आता, हे बघा. आणि खूप अशी मस्त झाली आणि खूप अशी छान वास पण येत आहे आणि खूप अशी पौष्टिक अशी कराळीची आणि जवसाची चटणी आहे. तर नक्की करून बघा तुम्ही सुद्धा, खूप छान आहे आणि इमर्जन्सी खूप छान असते आणि मुलांना सुद्धा खूप आवडते. माझ्या मुलांना तर खूप आवडते ही चटणी आपल्या शेंगदाण्याच्या चटणीपेक्षा. तर नक्की करून बघा. आणि आता चला तुम्हाला मी माझी किराण्याची जी शॉपिंग आहे ती दाखवते. तोपर्यंत ह्या चटणी गार होऊ देते. आणि ह्यांना आहे का हे बघा मस्तपैकी ह्या बरणीमध्ये भरणार आहे मग मी. तर गार झाल्याच्या नंतर भरते मी, थोडा वेळ तसंच ठेवते हवेशीर, म्हणजे जरा मोकळ्या होतील त्या अशा. आताच मिक्सरमधून काढलंय ना मी.
कारण थोडंसं अजून कोमट कोमट होतं. पाच दहा मिनिटांनी मग मी भरते, तोपर्यंत तुम्हाला किराणा दाखवते. चला किराणा दाखवते. चला आता म्हटलं तुम्हाला किराणा दाखवूया आपला काय काय आहे. आणि जो किराणा आहे ना तर आम्ही तो जो आपले किराणेवाले असतात ना त्यांच्याकडनंच भरतो. आणि कसं आम्हाला परवडतो पण तो किराणा. तर म्हटलं चला तुम्हाला किराणा पण शेअर करूया काय काय आहे काय काय नाही. तर जे वस्तू आहे बघा, म्हणजे काही काही मी थोडेसे वर काढले काढल्या होत्या. तर त्यामध्ये आहे हे मूग आहे पावशेर आणले, आणि वाटाणे आणले पावशेर, हे जे हुलगे म्हणजे कोळीत म्हणतो आम्ही याला, हे पावशेर आणले, मठ पावशेर आणलेली आहे, आणि चवळ्या पावशेर आणलेले आहे. कारण हे पावशेर पावशेर का आणलं, कारण आता सध्या भाजीपाला भरपूर उपलब्ध आहे बाजारामध्ये, आणि आता पावसाळ्याचं सीझन म्हटलं पालेभाज्या भरपूर असतात. मग हे एखाद्या वेळेस आपल्याला जर काही नसलं तर ह्या एखाद्या वेळेस वापरता येईल बा म्हणून. तर हे पावशेर पावशेरच आणलेलं आहे. आणि हे बघा हे जे आहे ना सेन्सोडाईन कोलगेट, हे आम्ही वापरतो दाजी आणि मी, आणि मुलांसाठी कोलगेट आणतो. आणि तेल आणलेलं आहे. तर हे बघा ह्या वेळेस आहे ना जेमिनी सनफ्लावरचं तेल आणलेलं आहे. आणि कारण आहे ना आपलं दरवेळेस आहे ना सोयाबीनचं तेल असतं, पण मग मी म्हटलं दाजींना की आपण ना थोडंसं तेल आहे ना पलटून पलटून वापरत जाऊ, वेगवेगळं तेल कसं शे आपल्या हृदयासाठी म्हणा शरीरासाठी असं चांगलं असतं, व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि कोणती गोष्ट एकसारखी नाही खायला पाहिजे, थोडीशी आलटून पलटून खायला पाहिजे. तर मग म्हटलं चला तेल चेंज करूया. तर मग सोय सूर्यफूलचं तेल आणलेलं आहे. आणि हे आहे का ह्याच्यात चार पिशव्या आहे अजून, आणि एक पिशवी मी फोडली म्हणजे पाच. आता महिन्याला आम्हाला पाच पिशव्या लागत्या, महिन्याला वर जात्यात आम्हाला. आणि दीदीचं कॉलेज चालू आहे, सकाळी सातला जाती. तर मग होतं कसं तिला एखाद्या वेळेस माझा सकाळी सातला क्लास असतो आणि ती सातला जाती, आणि मग स्वयंपाक तर झालेला नसतो, मग दीदीला थोडंसं काहीतरी टिफिनला नको का द्यायला. तर मग मी काय म्हटलं त्यासाठी करायची आणि जवसाची चटणी बनवली. म्हटलं एक चपाती बनवली का लगेच ती घेऊन जात जाईल चटणी वगैरे, एखाद्या दिवशी चटणी नेत जाईल आलटून पलटून. आणि हे बघा तर मी दाजींना म्हटलं मुरमुरे आणा, म्हणजे मी थोडासा चिवडा बनवून, आता तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. आणि मग म्हटलं तिला कसं टिफिनला द्यायला पटकन साधं सिंपल होऊन जाईल, कधी पोहे कधी शिरा कधी चटणी आपण बनवलेल्या, आणि एखाद्या वेळेस काही नाही झालं तर एमर्जन्सीमध्ये चिवडा. मुरमुरे आणले आणि फरसाण आणलेला एक किलोचा. तर फरसाण माझं तिकडे राहिलेलं आहे, मुलांनी खायला घेतला होता. तर ह्याची पण लवकरच रेसिपी दाखवेन मी तुम्हाला. आणि पोहे आणलेले हे बघा एक किलो पोहे.
बेसन पीठ आणले एक किलो. आणि इथं बसले म्हणलं इथं पुढं कसं पुढच्या घरात खूप आवाज येतो, म्हटलं इकडं बसलं का कसं शांत दाखवता येईल. मग भांड्याचे साबणे आणलेले आहेत, विम बार आहे आणि हे आणलेलं आहे साबुदाणा, कारण आता श्रावण महिना चालू आहे आणि माझा विचार चालू आहे की पूर्ण श्रावण महिना धरायचा. आणि नंतर मग मी म्हटलं जोपर्यंत आपल्याला सण होईल तोपर्यंत श्रावण महिना धरायचा, ज्या दिवशी नाही सण होणार त्या दिवशी आपलं मग बघू म्हटलं. तर जशी श्रावण महिन्यामध्ये कसं एक दोन दिवस झाले का लगेच एक उपवास येत असतो, दिवसाआड दोन दिवसाआड उपवास असतोच. तर म्हटलं मग साबुदाणा आणलाय, शेंगदाणे आणले दोन किलो, साबुदाणा पण दोन किलो आहे आणि गुळ आणलाय दोन किलो. याला आता ना म्हटलं थोडंसं बारीक चिरून ठेवून भरून डब्यामध्ये, कारण आपल्या दादूला मलिदा खूप आवडतो गुळाचा, इतका छान मलिदा करतो ना, एक दिवस मी शेअर करून दाखवीन तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि मिठाचे पुडे अगोदर होते त्याच्यामुळे मीठ काही जास्त आणलं नाही, एकच पुडा आणलेला आहे मिठाचा. आणि आपला जो पावडरचा डबा होता ना तर तो संपलाय, तर मग हा नवीन आणलाय दाजींनी पॉन्ड्सचा. साखर थोडीच आणली आम्ही ह्यावेळेस, म्हणजे चहा वगैरे जरा कमी करायचा आहे म्हणून दोन किलो का तीन किलो साखर आहे, दोनच किलो असेल माझ्या मते. गरा आणला एक किलो, मुगाची डाळ एक किलो आणलेली आहे. आणि इडली मुलांना खूप आवडती, तर इडलीच्या साठी ना उडदाची डाळ आणलेली आहे अर्धा किलो. जास्त नाही करत मी आता, कारण पावसाचे दिवस आहे ना, पंधरा दिवसातून एखाद्या वेळेस. आणि चहा पावडर आम्ही पहिलं परिवारचा वापरत होतो, तर म्हटलं तो सुद्धा चेंज करूया, तर आता लोकमतचा घेतलाय, लोकमान्याचा. दोन चहा पावडर आणलेले म्हणजे महिनाभर आम्हाला जातात. संतूर साबण, खोबरं आणलेलं आहे पावशर, जिरे मोहरी, फेअर लवली. आणि मी नाही लावली तर दाजी लावत असत, त्यांना लागते. आणि माझं असं मी काही लावत नाही, लावलं तर लावले नाही तर नाही लावत असं.
आणि दीड साबणे आणलेले. ह्यावेळेस दाजीने वेगळ्याच आणलेलं आहे. आणि ह्या परवडत नाही साबणी, ह्या साबणी ज्या आहेत ना ह्या परवडत नाही. मी दाजींना मला माहीतच नाही ह्या आणल्या, कारण जो गट्टू असतो ना पॅकिंग मधला तो चार साबणीचा तो परवडतो. आणि ही काय होती, साबण लवकर संपली का उघडत उघडत आली ना लावता पण येत नाही. पण मला माहीतच नाही, मी आत्ता किराण्यात बघितलं नाही तर मी त्यांना चेंज करायला लावल्या असत्या, बदलून पण देतात ते. दहा साबणी दिसतात, आठ साबणी आणलेल्या आहेत हे बघा अशा. तर हा आहे आपला किराणा. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि ज्या गोष्टी आणलेल्या नाही ना त्या अगोदर होत्या घरामध्ये, त्याच्यामुळे त्या पण आणलेल्या नाही काही. तर बऱ्यापैकी एवढं किराणा आणलेला आहे. आणि हा जो किराणा आहे ना तर कितीचा झाला बिल? ए दिदू, पुढच्या घरात किराण्याचं बिल दे ग बाळा. हा बघ बरं, तिथं सोप खाटं वासन नाही तर मशीनवरती असन. तर तुम्हाला मी किराण्याचं बिल दाखवते, तोपर्यंत किराणा पुन्हा ह्याच्यात भरून ठेवते, म्हणजे मग मला नंतर भरून ठेवता येईल. आता हे मी सांगते दीदीला, हे सा साबणी वगैरे, ह्या साबणी कधी किराण्यामध्ये मिक्स करायची नाही, कारण ह्यांचा वास त्याला लागतो मग.
मम्मी, मगाशी मी घर आवरलं कचरा टाकला वाटतं.
हा हा का
मग मला काय माहिती दिसना नाही.
मशीन बघ ना बाळा,
बघितलं नाही कुठेच.
नाही का? तर ना किराणाची यादी जी आहे ना तर दीदीनं टाकून दिली आपल्या. तर हा जो किराणा आहे ना आपला जवळजवळ सत्तावीसशे रुपयाचा झालेला आहे, दोन हजार सातशे रुपयाचं बघा किती सारं सामान आलं. आणि त्या दिवशी मी डीमार्ट मध्ये गेले होते एक झाडू घ्यायला. झाडू तर घेतला नाही, सॉरी झाडू नाही, पोछा घ्यायचा होता मला. पोछा तर घेतला नाही मी, पण दुसरंच सामान गोळा करून आले, टी शर्ट चप्पल वगैरे. तर त्यालाच माझे चौदाशे रुपये गेले. आणि बघा हा किराणा आपल्याला महिनाभर जातो, महिनाभर पुरतो. तर मग मला हेच जास्त परवडतं माझ्यामध्ये तरी, कारण हा माझा अनुभव इतक्या वर्षाचा की जे साधं किराणा दुकान असतं आपलं, म्हणजे आपले जे रतिब वगैरे असतात ना, तर त्यांच्याकडनं आणलेलं किराणा मला हा नेहमी पुरवतो आणि बरोबर महिन्याला वर जातो. एवढ्या पैशामध्ये एवढा किराणा आपल्याला महिनाभर येतो, एवढ्या महागाईमध्ये तर काय घेते. डाळी डुळी, हरभऱ्याची डाळ अगोदर अजून मागच्या किराण्यामध्ये तशीच आहे. तुरीची डाळ जास्त वापरत नाही मी, पित्त होतं म्हणून मुगाची डाळच वापरते. आणि सगळ्या महत्वाच्या उपयोगाच्या वस्तू आणलेल्या आहे. आता बेसन पीठ जास्त कशासाठी घेतलेलं आहे की आपण वेगवेगळ्या रेसिपी वगैरे बनवतो ना, तर त्यासाठी काम येईल.
मग आता हा किराणा सगळा सुईला लावून देईन मी. जमलं तर थोड्या वेळाने माझा आता क्लासला मुलं येतील, थोड्या वेळाने ते पण दाखवेन मी तुम्हाला, शेअर करेन कसं भरून ठेवते. मी काय करत असते की आता शेंगदाणे वगैरे जे थोडं थोडं सामान लागेल ना तर खाली जे लॅपटॉप आपले आहेत ना काचेचे कडप्पे त्यावरती ठेवते घेते आणि बाकी सगळं एक एक दोन डब्यामध्ये भरून ठेवून देते आणि मग जसं लागेल तसं पुन्हा त्या छोट्या छोट्या डब्यामध्ये ओतून घेते, कारण आपलं किचन छोटं आहे आणि मग जागा पुरत नाही, सगळंच बघून ऍडजस्ट करावं लागतं. या साबणीवरच ठेवते मी. आणि मागच्या वेळेस जो गुळ होता ना एकदम मस्त गुळ आणलेला होता, एकदम काळा गुळ होता, पण ह्या वेळेस दाजीने वेगळाच गुळ आणलाय थोडासा, देशी गुळ नाव आहे त्याच्यावर, देसी. आता मी तुम्हाला माझी शॉपिंग दाखवते. आणि कोलगेट पण होतं अगोदर, कारण मुलांना जास्त कोलगेट लई नाही लागत आणि मोठं आणलेलं होतं कोलगेटचं, दोन आणले होते मागच्या वेळेस, तर त्याच्यामुळे हे कोलगेट आणलं नाही, फक्त आम्हाला आणलं त्यांनी. तर हे बघा आता तुम्ही किराणा तर बघितलाय आणि किराणाविषयी काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि म्हटलं चला आता थोडीशी शॉपिंग केलेली ती पण दाखवूया. तर मग जी शॉपिंग केलेली आहे ना तर हे बघा माझ्यासाठी केलेली आहे. आणि दोन जे टॉप आहे ना ते घेतलेले मी. हे बघा ओपन करून बघितलं होतं मी कशी कशी नाही, कारण एक्साइटेड इतके असते ना, कधी खोलते आणि कधी बघते आणि कसं आलाय कसं नाही बघायसाठी, तर त्यासाठी मी ओपन केलं होतं. तर हा बघा हा पहिला टॉप आहे आणि खूप असं छान टॉप आलेला आहे. आणि जर तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्की याचा फायदा होईल. हे बघा थ्री फोर स्लीव्ज आहे त्याच्यावाली आणि पुढे बघा खूप असं मस्त वर्क केलेलं आहे. आणि खाली का हे बघा अशी झालर झालर आहे, तीन कप्पे आहेत आणि जास्त लॉंग पण नाही, गुडघ्याचे थोडासा खाली आहे. आणि कसं वाटतं नक्की सांगा कमेंट कमेंट करून. आणि कापड खूप छान आहे, हे बघा दिसतंय. हे बघा, खूप असा मस्त ड्रेस आहे. जर घ्यायचा असेल तर नक्की घ्या तुम्ही, meeshoवरून घेतलेला आहे मी, खूप छान आहे. आणि किती रुपयाचा आहे हा ड्रेस? ह्याची प्राइस नाही आली का गं? एक सेकंड, ह्याची प्राइस सांग. तर हा जो ड्रेस आहे ना तीनशे पासष्ट रुपयाचा आहे, थ्री सिक्स्टी फाईव्ह रुपयाचा आहे. तर खूप छान आहे पैशाच्या मानाने, कारण जेव्हा आपण इथं दुकानात जातो ना आपल्या आसपास, तरी आता माझी कशी थोडीशी तब्येत आहे ना, तर इतक्या कमी रेंजमध्ये ड्रेस म्हणावा अशी मिळत नाही. आणि हे कापड काय खूप छान आहे आणि नंतर धुवून धुवून अजून भरून निघतं आणि खूप छान म्हणजे हेवी, असं जास्त हलकं पण नाही. आणि मला असं थोडंसं हेवीच आवडते ड्रेस. तर हा एक आहे आपला पहिला. आणि सेकंड टॉप दाखवते तुम्हाला मी. हा पण meeshoवरूनच घेतलेला आहे मी. आणि याला पण आम्ही हे केलं होतं, ओपन केलं होतं, कारण आम्हाला एक्साइटेड इतकं असं दमच निघत नाही. एकदा वस्तू आली कधी बघतो कधी नाही असं होतं. तर बघा खूप असा सुंदर ड्रेस आहे, बघा किती छान आहे ना, एकदम छान वाटतं. आणि माझ्या अंगातले सगळे जे ड्रेस असतात ना आतापर्यंत व्हिडिओमध्ये, तर जवळजवळ भरपूर असे ड्रेस meeshoवरचेच आहे. हे बघा, आणि घेर पण भरपूर आहे बघा, इतका घेर आहे. आणि हे बघा किती छान असे बटन बटन आहे इथं पुढे डिझाईनला, आणि त्यामुळे खूप छान वाटतं. गळा पण असं मस्त आहे. हे बघा गळा पण किती छान आहे, इथं बटन आहे आणि थ्री फोर स्लीव आहे. आणि हे बघा आपल्याला फिटिंग करायची पण गरज नाही, इथं हे असे नाडे लावलेले आहे, इकडून इकडून जसं हवं तसं आपण ओढून त्याला फिट करू शकतो घातल्याच्या नंतर. तर कशी वाटली ड्रेस नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बघणारच मला हे ड्रेस मी घातलेले, आणि वाटलं तर थोड्या वेळाने मी तुम्हाला घालून पण दाखवते. घालून दाखवू का, काय करून दाखवते म्हणजे कसं आले कसं दिसतोय ते अंदाज येईल तुम्हाला मग. तर हे बघा घातलेला आहे मी ड्रेस, आणि कसं वाटतो नक्की कमेंट करून सांगा. हे बघा एकदम मस्त बसतंय, एकदम असं सैल आहे. आणि आपल्याला इथं फिटिंग करू वाटलं तर फिटिंग पण करू शकतो, पण मला सैलच आवडतात. आणि बाईला बघा एकदम मस्त माप बसतंय, फिटिंगची पण गरज येत नाही. हे बघा पाठीमागून बॅक साईडनं असं दिसतोय, कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. डिझाईन आहे बघा इथं. तर आता दुसरा नेक्स्ट ड्रेस मी घालून दाखवते तुम्हाला आणि तो बघा. मग आता पुढचा ड्रेस घालून दाखवते मी. आणि हा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की मीशोवरून घ्या, कारण स्वस्तात मस्त आहे. आणि काय येते तीनशे साडेतीनशे रुपयाला खूप असा छान ड्रेस आलेला आहे. तर बघा खूप असा मस्त आहे, कापड पण खूप छान आहे. तर आता पुढचा ड्रेस दाखवते मी. तर बघा नेक्स्ट ड्रेस हा असा आहे, खूप अशी मस्त त्याला अशी डिझाईन आहे, इथपर्यंत बाही आहे आणि मागे नाडी पण आहे, तुम्ही ऍडजस्ट करू शकतात. आणि मला तर थोडंसं सैलच आवडतं. आणि हे बघा असा घेर आहे आणि कलर कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. आणि ओढणी पण मॅचिंग झाली याच्यावर बघा, खूप असं छान ड्रेस आहे. आणि कसा वाटला नक्की कमेंट करा. तुम्हाला आवडला तर नक्की मीशोवरून घ्या. आणि जर तुम्हाला लिंक हवी असेल तर मी लिंक पण देईन घेतलेली ड्रेसची. आणि हा जो ड्रेस आहे ना तीनशे वीस रुपयाचा आहे बघा, खूप असं छान आहे. आणि तीनशे वीस रुपयाला काय येतं, कारण थोडीशी प्राइस कमी जादा होती, तीनशे साडेतीनशेच्या आसपास धरून चालायचे तुम्ही. बॅक साईडनं असं दिसतोय. आणि मला तर खूप आवडलं, मी खूप खुश आहे. तर म्हटलं चला आपल्या ताईंना पण शेअर करूया, नक्की चॅनल या कोणाला तरी फायदा होईल. आणि खूप छान आहे. जर तुम्हाला ड्रेस आवडत असेल घालायला तर नक्की घ्या, असे ड्रेस खूप छान आहे. आणि आजचा व्हिडिओ आपला इथंच संपतो. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप आभार, धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. भरपूर जण म्हणतात की मीशोवरचे कपडे चांगले निघत नाही, तर आतापर्यंत मी जेवढे मीशोवरून कपडे घेतलेले सगळे एकदम बेस्ट आणि सगळे चांगले निघलेले आणि स्वस्तात मस्त. मला तर खूप आवडतं, खरंच सांगते मी. फक्त घेताना थोडीशी काळजी घ्यायची, रिव्ह्यू बघायचा आणि मग घ्यायचे. आणि मग रिव्ह्यू चांगला असला तर ड्रेस चांगलाच निघतात आणि चांगले असतात आणि आपल्याला परवडतात ते. तर आजचं ड्रेसचं कलेक्शन कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे ड्रेस कलर वगैरे तुम्हाला तर भरपूर जण म्हणतात की मीशोवरचे कपडे चांगले निघत नाही, पण माझा अनुभव तर मी माझा एक्सपिरियन्स सांगते आत्तापर्यंत. जे तुम्ही आत्तापर्यंत जेवढे व्हिडिओमध्ये माझे जे ड्रेस बघतात ना, तर जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त जे जे ड्रेस आहे तर ते माझे सगळे मीशोवरून घेतलेले आहे. आणि सगळे ड्रेस खूप छान आहे, एका चढ एक आहे आणि इतके भारी दिसतात आणि खूप कम्फर्टेबल वाटतात. आणि आत्ताचे ड्रेससुद्धा तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि मीशोवरचे ड्रेस हे मला खूप आवडतात. फक्त घेताना काय करायचं आहे की रिव्ह्यू बघायचा, रिव्ह्यू जर चांगला असला तर तो ड्रेस घ्यायचा, नाही तर नाही घ्यायचा. आणि मग त्यामुळे काय होतं, एक चांगली वस्तू आपल्या हातात येते आणि स्वस्तात मस्त. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप आभार, धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.